छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाऊ, माता रमाई, महात्मा ज्योतिराव फुले, माता सावित्रीबाई फुले व सर्व महामानवांना व त्यांच्यासोबत माझ्या आईवडिलांना मी मानाचा मुजरा करतो. सन्माननीय व्यासपीठ आणि इथे जमलेले माझे पत्रकार बांधव, खरं तर आज सोनियाचा दिनू वर्ष म्हणायला काही हरकत नाहीये, कारण आजचा दिवस हा युवा ग्रामीण पत्रकार संघटनेतल्या प्रत्येक पत्रकार बांधवासाठी आज खूप महत्त्वाचा आहे. आज युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त मी नांदेड जिल्हा उपाध्यक्ष आनंदराव शिनगारे व माझ्या नांदेड जिल्हा व अर्धापूर तालुक्याच्या टीमच्या वतीने आपल्या आपला सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि एक छोटंसं उदाहरण देतो. ज्या वेळेस मी एका वर्षापूर्वी एक माझं छोटंसं यूट्यूब चॅनल आहे BHAGYASHESH WARTA म्हणून, या यूट्यूब कदम साहेब की मला तुमच्यासोबत फक्त एक सदस्य म्हणून घ्या. मी एक वेळेस गेलो, दोन वेळेस गेलो, एक वेळेस नाही तीन तीन संघटनांकडे गेलो, परंतु प्रत्येकानं मला ढकला ढकल करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या मागचं एक कारण आहे की मी त्यांच्या कानाच्या खालचा नाही, हे सगळ्यात महत्वाचं, आणि मी त्यांच्या बरोबरीला बसू शकत नाही, कारण माझ्याच्यानं अन्याय सहन करणं होत नाही, अन्याय करणं बाजूला राहतं आणि परखड व्यक्तीला कुणीही जवळ येऊ देत नाही. सागाचं लाकूड तोडायला कुणीही विचार करत नाही, पण बोरीच्या झाडाजवळ जायला लोक विचार करत असतात आणि ते बोरीचं झाड म्हणजे मी आहे. मी विचार केला, प्रत्येक वेळेस असा विचार केला की बाबा हे मला का जवळ घेत नाहीये, मी सदस्य म्हणून त्या संघटनेत काम करायला तयार आहे, पण त्यांनी मला विचारलं की माझ्या मला सांगण्यात आलं की काही चार्जेस असतील ते भरावे लागतील, आमची मीटिंग झाल्यानंतर आम्ही तुम्हाला बोलू, असं करू तसं करू. मग माझ्या डोक्यात आलं की अरे आपण यांना जड आहेत म्हणून आपल्याला हे जवळ करत नाही. परंतु त्याच त्याच्यानंतर तीन महिन्यांनी मला एक फोन आला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आमच्या संघटनेचं काम करू इच्छिता का, आणि माझा नंबर दिला होता माझे सहकारी मनोज मनपूर्वे यांनी गणेश कचकलवार सरांना. सरांनी मला नाव दि माझा नंबर घेतला आणि मला कॉल केला की तुम्ही आमच्या संघटनेमध्ये आमच्या सोबत काम करता का.
त्यावेळेस असं वाटलं की चला आपल्याला काहीतरी वेगळी संधी मिळतीये, आपण सदस्य नाही तर तालुका अध्यक्ष होणार आहे. आणि सर्वात पहिल्यांदा मला ऑफर दिली सरांनी की तालुका अध्यक्ष पदाची. सोपं नसतं. मी राजकीय राजकीय क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, पण एक आधार म्हणून पत्रकार बांधवांसोबत काम करण्याची इच्छा झाली होती. त्यांनी मला डावललं, बाजूला केलं. अरे देव राखील त्याला कोण, देवतारी त्याला कोण मारेल. मी सदस्य व्हावं अशी माझी इच्छा होती, पण माझ्या नशिबामध्ये सदस्य नव्हतं तर डायरेक्ट तालुका अध्यक्ष होतं. आणि हे शक्य झालं फक्त आणि फक्त गणेश कचकलवार सरांनी. असे कितीतरी नवखे तरुण आहेत, पत्रकार बांधव आहेत, ज्यांचं आयुष्य पंचवीस वर्ष तीस वर्ष पत्रकारितेमध्ये गेलं, इतर संघटनेमध्ये फक्त ते आजही सदस्यच आहेत. परंतु सर तुमच्यामुळं खरंच आज पत्रकारितेमध्ये पत्रकार म्हणून काम करणाऱ्या प्रत्येक पत्रकार बांधवाला आज न्याय मिळत आहे. एका वर्षामध्ये बेस्ट पत्रकार, उत्कृष्ट पत्रकार म्हणून मला आजचा आज दुसरा अवॉर्ड आहे. हे शक्य झालं फक्त गणेश कचकलवार सरांमुळे. गेल्या अनेक वर्षापासून माझे पत्रकार बांधव सिनियर सिनियरच राहिले, पण त्यांना आजही तालुका अध्यक्ष पदाचा मानकरी मान मिळालेला नाही. फक्त आणि फक्त बाकी इतर पत्रकार संघटनेमध्ये त्यांचा वापर केला जातोय, त्यांचा फक्त एक यादी बनवल्या जातीये, पण प्रत्यक्षामध्ये त्यांचा ना कधी कुठं मान आहे ना कधी कुठं पान आहे. साधा पत्रकार बेस्ट अवॉर्ड सुद्धा द्यायचा असेल तर शंभर वेळेस त्यांना विचार करावा लागतो, तो कुठला आहे, काय आहे, तो कशा पद्धतीचा आहे, तो कुठल्या जातीचा आहे. अरे पत्रकाराची जात एक असते, त्याला कुठलीही इतर जात नसते. ते पण आमचेच काय आपल्या आपल्यामध्ये, मी शब्द वापरू नाही पण हे वापरण्याची वेळ येत आहे, कारण की पत्रकारावर अन्याय करणारा मोठा शत्रू हा पत्रकारच झालेला आहे. रावणाला रामानं कधीच मारलं नाही, त्याच्या घरामध्ये बिभीषण होता म्हणून रावण मेला गेला. आपल्या घरात मी प्रत्येक पत्रकार बांधवाला कळकळीची विनंती करतोय, आपण एकत्र राहून काम करावं. कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही संघटनेचा असो, कुठल्याही जातीचा असो, पण पत्रकार म्हटला की तो आपल्या जातीचा झाला, तो आपला भाऊबंद झाला, तो आपला परिवार झाला. मग तो कुठलाही असो, समाधान कांबळेसारख्या एका कार्यकर्त्यावर अन्याय होतो, त्यासाठी वाचा फोडण्यासाठी गणेश कचकलवार सरांनीच आवाज उठवला आणि ते, ते ज्या संघटनेत अगोदर काम करत होते त्यांनी कुणीही आवाज उचलला नाही. खंतनीय बाब आहे. आम्ही कुणाच्या जीवावर काम करायचं, कशासाठी करायचं, आम्हाला मानधन आहे का, आम्हाला पगार मिळतो का, काही घेणं देणं नाही. आमचा एक शब्द चुकला तर राजकीय लोक आमचं राजकारण करतात.
त्यांनी सुद्धा त्यांना सुद्धा त्यांची जागा दाखवण्यासाठी आपल्याला पत्रकारितेमध्ये अव्वल राहावं लागेल. अव्वल राहायचं असेल तर परखड पत्रकारिता करावी लागेल. परखड पत्रकारिता केल्याशिवाय त्यांना समजणार नाही. अरे चमत्कार करून दाखवा, आपोआप सर्वजण आपल्याला नमस्कार करतील. आणि तो चमत्कार करून दाखवला एका वर्षामध्ये गणेश कचकलवार सरांनी. आज महाराष्ट्रात नांदेड जिल्ह्यामध्येच नव्हे तर मराठवाड्यातच नाही तर संबंध महाराष्ट्रातच नव्हे तर अखंड भारतामध्ये एका वर्षामध्ये युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचं नाव.